नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत मक्याची भजी पाहणार आहोत. तर भजी पहा काय कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. खायला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागतात. अगदी पोट जरी भरलं तरीही भजी खावीशीच वाटतात. आता पावसाळ्यालाही सुरुवात झालेली आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये मके हे बाजारात येतात आणि पावसाळ्यामध्ये मके खाण्याची मजाच काही और असते. वेगवेगळे पदार्थ तर आपण खातच असतो. तर आज आपण मस्त असे खमंग आणि खुसखुशीत ही भजीसुद्धा बनवून पाहूया. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी बघता क्षणी बनवायला घ्याल आणि खायला म्हणाल तर अतिशय भन्नाट आहे. नेहमीप्रमाणेच रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला अगोदर पाहायला मिळतील. तर इथे मी दोन अख्खे मक्याचे कणीस घेतलेले होते आणि त्याचे दाणेही काढून घेतलेले आहे. आता साधारणतः चार जणांना पुरतील एवढे भजे आपल्या एवढ्या दाण्यांमध्ये तयार होणार आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही थोडे जास्त घेऊ शकता. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. चार ते पाच इथं आपल्याला लसणाच्या कळ्या आणि एक इंच आलं घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेऊया. तर ह्या पद्धतीमध्ये मी छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता यातच आपल्याला जे मक्याचे दाणे आहे ते टाकून घ्यायचे आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत थोडेसे क्रश करून घ्यायचे आहे. आपल्याला पूर्ण बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करायची नाही, थोडेसे जाडसरच वाटायचे आहे आणि पाणी न टाकताच वाटायचे आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मी मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये मक्याचे काही अख्खे दाणेसुद्धा दिसत आहे, जे भज्यांमध्ये तळल्यानंतर मस्त लागतात. त्यासाठी आपल्याला फाईन न दळता आपल्याला हे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये लगेचच काढून घेऊया आणि बाकीचे जे राहिलेले साहित्य आहे किंवा मसाले आहेत ते सुद्धा टाकून घेऊया. यात आता मी एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि सोबतच मक्याचे दाणेसुद्धा टाकून घेणार आहोत, जे भज्यांमध्ये खाताना मस्त अशी भज्यांची गोडसर चव लागते. यासाठी जे मक्याचे दाणे आहेत ते नक्की असे वापरा, मस्त लागतात भज्यांमध्ये. आता यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही तिखट नसते, फक्त रंग आपल्या भज्यांना येणार आहे. ऑलरेडी आपण हिरवी मिरची यामध्ये वापरलेली आहे. तर यामध्ये बाकीचे दुसरे काही जास्त साहित्य आपण वापरणार नाही आहोत. तर लाल मिरची पावडर आणि सोबतच थोडासा चाट मसाला, थोडेसे चटपटीत फ्लेवर भज्यांना येण्यासाठी इथे मी अर्धा चमचाभर एवढा चाट मसाला घातलेला आहे किंवा तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती सुद्धा वापरू शकता. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि यामध्ये आपल्याला पीठ वापरायचे आहे. त्यात आता कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे भर एवढे तांदळाचं पीठ वापरणार आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या भज्यांना छान असं बाइंडिंगसुद्धा येणार आहे आणि भजीसुद्धा कुरकुरीत होणार आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे मैदा वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी एक वाटी भरून चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता यातलं आपल्याला थोडं थोडं करून ह्या मिश्रणामध्ये हे पीठ घालायचं आहे, एकदाच घालायचं नाही. आणि हे मिश्रण मळत असताना किंवा भज्यांचं पीठ व्यवस्थित एकजीव करत असताना यामध्ये पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, कारण मक्याच्या दाण्यांमध्ये ऑलरेडी भरपूर सारं पाणी असतं आणि मिक्सरला फिरवल्यामुळे त्यातलं जे पाणी आहे ते ऑलरेडी रिलीज झालेलं असतं. त्या पाण्यातच आपल्याला हे जे पीठ आहे हे मिक्स करायचं आहे, कारण या व्यतिरिक्त आपल्याला पाण्याची आवश्यकतासुद्धा लागत नाही. फक्त यामध्ये बसेल तितकं पीठ मिक्स करायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे भज्यांसाठी. आता पहिली बॅच तर मी टाकलेली होती, अजून थोडंसं पीठ आपल्याला यामध्ये लागणार आहे. तर मी साधारणतः अर्धी वाटी पीठ हे मक्याच्या दाण्यांमध्ये टाकलेलं आहे आणि त्यातच आपलं जे पीठ आहे हे व्यवस्थितसुद्धा भिजलेलं आहे. यामध्ये मी जराही पाणी अजिबात वापरलेलं नाही आणि पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता भज्यांसाठीचं जसं पीठ पाहिजे असतं अगदी तसंच पीठ मी मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता खाण्याचा सोडा किंवा तेलाचा सुद्धा वापर करायचा नाही. हे पीठ तर आता आपलं मळून झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अगदी भज्यांसाठी जसं पीठ आपण तयार करून घेतो अगदी तसंच तयार करायचं आहे. आता लगेचच आता हे पीठ तर तयार झालेलं आहे, भजी तळायला घेऊया. तर त्यासाठी तेलसुद्धा मी अगोदरच गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेलं होतं. आता तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला अजिबात जास्त कडकडीत ठेवायचं नाही, तर तेलसुद्धा आपल्याला मीडियम गरम करून ठेवायचं आहे. तेल जर जास्त कडकडीत गरम झालं तर लगेच आपण भजे तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेच त्यांचा रंग बदलतो, साईडने ते लगेच लाल व्हायला सुरू होतात. त्यासाठी तेलसुद्धा आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि मस्त असे तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे आहे. गॅससुद्धा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, कमीही नको आणि मोठाही नको, तर मध्यम गॅसवरती मस्त असे सोनेरी रंगावर येईपर्यंत हे भजे आपल्याला तळून काढायचे आहे. जर गॅस कमी ठेवला तर ही भजी तेल ओढणार आहे आणि जर मोठा ठेवला तर ते कच्चे राहतील आतून. यासाठी मध्यम गॅसवरती आपल्याला छान असे ही भजी तळून काढायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी भजी तळलेली आहे. आता दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. तर पहिली भजी जेव्हा आपण काढतो तेव्हा तेलाचं जे टेम्परेचर आहे हे कमी होतं, त्यासाठी तेल थोडंसं मोठा गॅस करून थोडं गरम करून घ्यायचं, त्यानंतर परत मध्यम करायचं आणि त्यामध्ये भजी सोडायची आहे. कारण पहिली जेव्हा बॅच आपण काढतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि भजी आपण तेलामध्ये सोडल्यानंतर ती लगेचच तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यासाठी गॅस थोडा मोठा करायचा, तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि पुन्हा गॅस मध्यम करून भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे आणि तळून काढायची आहे. आता दुसरीही बॅच तुम्ही पाहू शकता, भज्यांचा रंगही अगदी छान आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत दिसत आहे. तर आता सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले भजीसुद्धा आता मी तळून घेणार आहे. तर सर्व भजी माझी इथे तळून झालेली आहे, एकदम कुरकुरीत दिसत आहे आणि रंगही अगदी छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी बघता क्षणी असं वाटतं की तोंडात टाकावं एवढी मस्त ही भजी तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने ही भजी नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे. सोबतच काही मिरच्यासुद्धा यावरतून मी तळून टाकलेल्या आहे. तुम्हाला चटणीसोबत किंवा सॉससोबत खायची असेल तर खाऊ शकता किंवा असेचही खाल्ले तरीही ही भजी मस्त लागतात, एकदम कुरकुरीत लागतात. यामध्ये जे मक्याचे दाणे आहे ते जेव्हा आपण तोंडामध्ये टाकतो, दाताखाली येतात तेव्हा मस्त असे गोडसर लागतात.
तर आतूनसुद्धा एकदम खुसखुशीत ही भजी तयार झालेली आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने भजी नक्की ट्राय करून पहा. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये भजी म्हटलं तर सगळ्यांचाच आवडतीचा विषय आहे. गरमागरम चहा आणि कांदा भजी तर आपण नेहमीच खातो, तर थोडीशी वेगळी म्हणून तुम्ही ही कॉर्न भजी किंवा मक्याची भजी जरूर ट्राय करून पहा, अतिशय भन्नाट लागतात. तर आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि ही रेसिपी ट्राय केल्याच्या नंतर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणेच रेसिपी आवडली असेल तर लाईक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.